नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे आणि एकंदरीत हे आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत आणि या विद्यापीठाने परीक्षा शुल्क वाढवली आणि त्यावरती विद्यार्थ्यांचं काय मत आहे जाणून घेऊया आपण एकंदरीत. दादा, काय सांगशील एकंदरीत की जी आत्ता सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये जी शुल्क वाढवली त्याबाबत काय मत आहे तुझं?
आता सध्या आपण महाराष्ट्राची परिस्थिती बघता पावसाळी दुष्काळ पडलेला आहे आणि विद्यापीठात येणारे गोरगरिबांचे मुलं, तर त्यांनी असं 20% फी वाढवून एक त्यांच्यावर शोषण करण्याची पद्धत आपण म्हणू शकतो त्याला, का विद्यापीठ प्रशासन विद्यार्थ्यांवर शोषण करते म्हणून. कारण या दुष्काळी परिस्थितीमध्ये कुठलाही विद्यार्थी असा नाही आहे जो फी भरू शकतो किंवा काय, कारण त्यांना ऑलरेडी शेतकऱ्यांचे मुलं असल्यामुळे दुष्काळ पडल्यामुळे खूप सारं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसान झाल्यामुळे ते परिस्थिती गंभीर आहे महाराष्ट्राची बघता तरी. त्यामुळे ही फी वाढणी आम्हाला तरी वाटतं का चुकीचं आहे आणि त्यांनी हे परिपत्रक मागे घ्यावं ही आमची विनंती आहे.
अच्छा दादा, काय सांगशील यासाठी तुम्ही काही निवेदन वगैरे काही दिले का कॉलेज प्रशासनाला?
नमस्कार. पहिले तर <clears throat> याआधी आम्ही निवेदन वगैरे दिलेलं आहे एक यांना, जे आपले विद्यापीठ प्रशासन आहे, परीक्षा विभागाचे जे डीन आहेत प्रभाकर देसाई सर, त्यांना आम्ही निवेदन वगैरे दिले. त्या त्या दिवशी आम्ही NOCच्या वतीने आम्ही आंदोलनसुद्धा केलं आहे. आता विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की जो पाऊस आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आहे, ओला दुष्काळ पडला आहे, कुठे कुठे कोरडा दुष्काळ पडला आहे, काही ठिकाणी आता ढगफुटी होती. मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यातला जो भाग आहे विद्यार्थ्यांचा, तो शिकण्याचा जास्तीत जास्त प्रमाण मराठवाड्यातला आहे. आणि आता आपण बघतोय जे कष्टकरी गोरगरीब जे शेतकऱ्यांचे लोक आहेत, जे बहुजनांचे लोक आहेत, हा वर्ग जास्तीत जास्त आपल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये शिकत आहे. आणि जो त्यांनी 20% फी वाढीचा मुद्दा घेतला आहे, हा सर्वस्वी विद्यार्थ्यांवर कुठेतरी भार टाकण्याचा विषय आहे. आणि ही जी 20% फी वाढ आहे ही विद्यार्थ्यांना परवडणारी नाही आहे. ह्या फीचा जो भार आहे ह्या त्यांच्या खिशावर पडणार आहे आणि यामुळे म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणाची चिंता निर्माण झालेली आहे की बाबा आता फीस वाढ झाली आहे. आता फी वाढ झाल्यानंतर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना ते भरणं शक्य होत नाही आहे. का तर घरची आर्थिक परिस्थिती जेमतेम असल्या कारणाने. आणि जर समजा विद्यार्थी फी वाचून जर समजा तो शिक्षणापासून वंचित राहत असेल तर ही कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट आहे.
बरं, एकंदरीत तुम्ही सांगताय की आता सध्या दुष्काळ पडलेला आहे, मग आपल्या घरची बॅकग्राऊंड, आपली काय परिस्थिती आहे, आपले काय वडील करतात आणि तुम्ही स्वतः जॉब करता का, काय सांगाल त्याबद्दल?
नाही सर, मी जॉब नाही करत. मी इथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये शिक्षण घेत आहे. आणि सांगायचं म्हणजे आमचे घरचे वडील, आई वडील सगळे शेती करतात. म्हणजे शेती करून आम्हाला पैसे पुरवतात आणि त्या पैशामधून म्हणजे घर संसार पण चालवायचा आणि आम्हालाही सुद्धा पैसे पुरवायचे, मग आम्ही पैसे देणार कुठे कुठे? म्हणजे जर समजा परीक्षा मूल्यमापन जर समजा आता फी वाढ करते, म्हणजे 20% जर वाढ झाली, साधारणतः एखाद्या याची जर समजा 10,000 फीस असेल तर 20% म्हणजे डायरेक्ट 12,000 भरणार, म्हणजे 2,000 एक्स्ट्रा चालले ना. मग 2,000 आपण द्यायचे कुठून आणि का द्यायचे? आता मला सांगायचे की विद्यापीठाची जी रँकिंग आहे ती मोठ्या प्रमाणात घसरती आहे. 16वरून जर 92-96वर जर रँकिंग जाते विद्यापीठाची, तर मग हा म्हणजे विद्यापीठ कोणत्या बेसिसवर फी वाढ करते, म्हणजे याला काही अर्थ असला पाहिजे ना.
बरं दादा, तू काय सांगशील एकंदरीत की या गोष्टीचा जे फीस जी शुल्क वाढवलेली आहे तर त्याचा तुमचा अभ्यासावरती परिणाम होतो का?
एकंदरीत बघा, आम्ही सामान्यपणे most of student SC ST कम्युनिटीतून येतो, ज्यांना ही अडचण भोवली आहे किंवा मग आर्थिक परिस्थिती कमकुवत असलेले, मग त्यातही विद्यापीठाचं असं 20% फी वाढवणं हे एक मोठा घाला आमच्या खिशावर आणि एकंदरीत महिन्याचा खर्चही आमचा निघत नाही. त्यात अशा प्रकारे फी वाढवणे हे खूपच अवघड गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टीमुळं विद्यार्थी आपला दैनंदिन खर्च किंवा मासिक खर्च काढण्यासाठी एक तारेवरची कसरत करत असतात आणि त्यात या अशा प्रकारे जर फी वाढ झाली तर त्याचा पूर्ण महिन्याचा किंवा वर्षभराचा बॅलन्स डावलला जातो आणि तो मानसिकरित्या खच्ची होतो. त्यात अशा परिस्थितीत तो अभ्यास करू शकतो का, हा प्रश्न इथं उद्भवतो.
बरं, एकंदरीत दादा मग आता यावरती तुम्ही काय मागणी आहे तुमची?
आमची एवढीच मागणी आहे विद्यापीठ प्रशासनाला की तुम्ही त्वरित जो GR काढला आहे 20% फी वाढी संदर्भामध्ये, तो तुम्ही लवकरात लवकर रद्द करावा. म्हणजे विषय असा आहे की तो जो आर्थिक भार विद्यार्थ्यांवर जो पडणार आहे तो कमी होईल आणि विद्यार्थी जास्तीत जास्त शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येईल.
बरं दादा, काय सांगाल तुम्ही एकंदरीत जी आता जी दरवाढ फीसची शुल्कची जी दरवाढ केलेली आहे याबाबत आपलं काय मत आहे आणि प्रशासनाला तुम्ही कायदेशीर काही कारवाई केलेली आहे का?
आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिले, त्यामध्ये आम्ही सांगितले की बाबा की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ आहे, म्हणजे विद्यार्थ्यांची परिस्थिती ही फार गरीब आहे. म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे एक शासकीय विद्यापीठ आहे, हे प्रायव्हेट विद्यापीठ नाही. आणि या विद्यापीठांमध्ये म्हणजे फक्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नाही तर मुंबई विद्यापीठ असेल, अमरावतीचं विद्यापीठ असेल, RTMNU असेल, हे सगळे जे महाराष्ट्राचे विद्यापीठ आहे याच्यामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते ग्रामीण भागातून येतात, ते वंचित आहेत, ते दलित आहेत, ते बहुजन समाजातून आहेत, ते शेतकरी समाजातून येणारे विद्यार्थी आहेत. तर मग त्यांची अडचण तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि अशा प्रकारे जर फी वाढ झाली तर त्यांच्यावर एक आर्थिक भार पडू शकतो, याची जाण प्रशासनाला असावी म्हणून आम्ही एक निवेदन दिलं आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांना म्हणजे रिक्वेस्ट केली आहे की त्यांनी तो जो GR काढला आहे, जो परिपत्रक काढला आहे त्यांनी, तो त्यांनी परत घ्यावा.
अच्छा, जसं आपण सांगितल्याप्रमाणे की ज्या विद्यार्थी आहेत ते सहजासहजी बहुजन वर्गामधले विद्यार्थी आहेत आणि शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी आहेत आणि ही जी वाढवलेली 20% जी शुल्क आहे तर याचा भार सरळ आमच्या खिशावरती येतो आणि यावरती आमचा जो शैक्षणिक जे आमचं शिक्षण सुरू आहे तर त्यावरती देखील याचा परिणामही होऊ शकतो असं देखील या आपल्याला विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. आणि जे कॉलेज प्रशासनाने जे परिपत्रक काढलेलं आहे ते नक्कीच मागे घ्यावं असं देखील या विद्यार्थ्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडिक, पुणे.